हा वर्कआउट असा आहे ना, जेवढा चांगला आहे ना तेवढा तो खराब पण आहे. विनाकारण पूर्ण असा कमरेतून पाठी नाही जायचं. खूप जण असे विनाकारण वरती खेचतात, गरज नाहीये. तुम्हाला परफेक्ट येत नसेल तर मारू नका. नमस्कार, मी नामदेव पांडुरंग खामकर, Fitness Guru Namdev Khamkar या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बॅकचे वर्कआउट घेणार आहोत. टोटल 7 व्हेरिएशन असणार आहे, ते कसे असतील ते आपण बघूया. व्यायामशाळेत आलात, 2 सेट सूर्यनमस्कार, पुशअप्स केले. आता आपल्याला पुलअप्स मारायचे आहेत. पुलअप्स खूप जणांना जात नाहीत, तर तुम्ही काय करा माहिती आहे, थोडे दिवस थोडा लटकून हळूहळू थोडी बॉडी वरती नेण्याचा प्रयत्न करा आणि एकदा तुम्हाला सवय झाली ना मग आराम केसात तुम्ही मारू शकता. आणि जर अगदीच 10-15 दिवस प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला एक आध दुसरा पण पुलअप्स जात नसेल ना, तर तुम्ही मित्राची मदत घेऊन आहे ना कमरेतून थोडी टच किंवा गुडघे बेंड जिथून करता तिथून थोडी टच घेऊन प्रयत्न करा. पण बॅकच्या दिवशी पुलअप्स आवर्जून मारा, तो तुम्हाला फायदेशीर ठरेल. पुलअप्स कशा पद्धतीने मारले पाहिजेत ना हे बघण्यासाठी पण आपण एक व्हिडिओ येणाऱ्या काळामध्ये टाकणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. बॅकमध्ये आपण आता wide grip lat pull down करणार आहे. हा वर्कआउट करताना बरेच लोक मेन चुका काय करतात तर पायाची पोझिशन आणि जी गादीची रेस्ट असते ती, म्हणजे फॉर एक्झाम्पल काही जण ना ही जी रेस्टची पोझिशन आहे ना ही अशी एकदम वरती असते आणि त्यांचे पाय असे टाचा वरती असतात अशा पद्धतीने. तर अशी नाही पोझिशन पाहिजेत, हा पाय आपला पूर्ण जमिनीला टेकलेला पाहिजे. ही गादी अशा पद्धतीने सेट करा की तुमचा पाय जमिनीला टेकलेला असेल. त्यानंतर बसतेवेळी सरळ बसायचं आहे, छाती पुढे काढून, असं पाठच्या बाजूला जायचं नाहीये, सरळ बसायचं आहे. विनाकारण पूर्ण असं कमरेतून पाठी नाही जायचं, सरळ बसायचं आहे. ही सेटिंग झाली. आता आपण हँडल कशा प्रकारे पकडणार आहोत ना ते सांगतो, आणि हँडलमध्ये अजून एक व्हेरिएशन क्लोज ग्रिपचा तो पण मी तुम्हाला दाखवेन लाईनीमध्ये. ओके, आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की सर ग्रिप कशी पकडायची, तर तुमच्याकडे ज्या पण पद्धतीचा लॅटचा हँडल आहे, ओके, तो जिथे बेंड झालाय ना तिथून तुम्ही ग्रिप स्टार्ट करायची आहे, ठीक आहे. आणि शक्यतो ती एवढी वाईड असावी की तुमच्या शोल्डरच्या बाहेर तुमचे हात असले पाहिजे, शोल्डरच्या आत नाही असले पाहिजे, शोल्डरच्या बाहेर ग्रिप पाहिजे. मग ज्या पद्धतीने तुमचा बेंड असेल, काही जणांचा बेंड कमी किंवा जास्ती असतो, पण शोल्डरच्या बाहेरच असला पाहिजे, हात आतमध्ये नसला पाहिजे, ठीक आहे. कारण त्या वर्कआउटचं नाव आहे वाईड ग्रिप. वाईड ग्रिप म्हणजे आपल्याला लांब पकडायचं, जवळ नाहीये, ठीक आहे. तर अशा पद्धतीने ते असणार आहे. मी ग्रिप पकडली, बॅक आर्च केली, श्वास घेतला मी आतमध्ये अशा पद्धतीने, सोडला. आता ह्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, जे नवीन आहेत त्यांनी हनुवटीपर्यंत घ्यायचं आहे आणि ज्यांना प्रॅक्टिस आहे त्यांनी अपर चेस्ट पर्यंत घेतला तरी चालतो. पण अपर चेस्ट पर्यंत घेताना आपण समजा इथपर्यंत हँडल घेतलं तर ही काळजी घ्यायची की हा शोल्डर असा फिरला नाही पाहिजे किंवा एल्बो असा पाठी नाही गेला पाहिजे विनाकारण, तो लाईन मध्ये असला पाहिजे असा. म्हणजे माझ्या टेनिस एल्बोची जागा आहे ना ती जमिनीकडे पाहिजे, मागच्या बाजूला नाही आली पाहिजे. अशी कोपरा माझा खाली जमिनीकडे आला पाहिजे ह्या पद्धतीने असा. मग जर तुम्हाला प्रॅक्टिस नसेल तुम्ही हनुवटीपर्यंत घ्या, काही हरकत नाही, खूप चांगला प्रेशर आहे त्याला सुद्धा. इथपर्यंत घेतलात, इथून तो वरती जाईल, असा नाही घ्यायचा आहे तो विनाकारण, अशा पद्धतीने आला पाहिजे. एक लाईन मध्ये रोप इथे आला, इथून वरती घेऊन गेलो, रिदम असला पाहिजे खाली आणताना रोप आणि वरती जाताना. आता ज्यांना प्रॅक्टिस आहे त्यांच्यासाठी जर समजा मला मारायचं तर मी काय करेन, आता मी हे का सांगतोय कारण खूप लोक काय करतात, हा हँडल आहे ना खाली आणण्याच्या नादामध्ये शोल्डर फिरवतात. त्यामुळे जोपर्यंत तुमचं परफेक्ट फॉर्म येत नाही ना तोपर्यंत हनुवटीपर्यंत घ्या, हरकत नाही. आणि एकदा फॉर्म परफेक्ट यायला लागला त्यावेळेला मग हळूहळू हँडल खाली खेचण्याचा प्रयत्न करा. खाली खेचते वेळी ह्या गोष्टीकडे नक्की लक्ष ठेवा की तुमचे शोल्डर फिरले नाही पाहिजे, शोल्डर जागेवर असणं गरजेचं आहे. सेकंड वर्कआउट आपला close grip lat pull down आहे. याला साधारण आहे ना आपले 8 ते 10 इंच मध्ये अंतर ठेवायचं, ठीक आहे. आणि ग्रीप अशी पुढच्या बाजूला, म्हणजे माझी बोटं माझ्या चेहऱ्याच्या बाजूला असतील या पद्धतीने, एल्बो माझे पुढे असतील. बसण्याची पद्धत सेम, पाय ठेवण्याची पद्धत सेम. आणि मगाशी सांगितलं त्याप्रमाणे जे नवीन आहेत त्यांनी हनुवटीपर्यंत या पोझिशनला घ्यायचंय आणि जे ऍडव्हान्स लेवलला वर्कआउट करतात किंवा ज्यांना प्रॅक्टिस आहे त्यांनी थोडं खाली घेतला चालेल या पद्धतीने. बॅक आर्च असणं गरजेचं आहे थ्रू आउट वर्कआउटमध्ये. मी घेतला, हनुवटीपर्यंत आलो, वरती घेऊन गेलो, वरती घेऊन गेलो, ठीक आहे. आता जो मी तुम्हाला नॉर्मल हँडल दाखवला, ठीक आहे, बऱ्याच जणांच्या जिममध्ये वेगवेगळे हँडल्स नाही आहेत, म्हणजे काही गावखेड्यांच्या जिममध्ये सर्व प्रकारचे हँडल्स नाही आहेत. तर त्यांच्यासाठी मी जो उपाय सांगितला ना तो मी जो क्लोज ग्रीप पकडून सांगितलं की ह्या बाजूला पकडून. पण ज्यांच्या जिममध्ये अशा प्रकारचे हँडल आहेत, हा सीटेड केबल रोला वापरतात, तो वापरून तुम्ही अशा पद्धतीने तो ह्याच पोझिशनमध्ये घेऊ शकता. सेम पोझिशन राहील, फक्त हा इथे येईल, इथून वरती जाईल, इथून मी खाली घेईन. हा वापरू शकता जर असेल तर, नसेल तर तो साधा हँडल आहे. किंवा आता जे नवीन हँडल्स आलेले आहेत रबर कोटेड केलेले असे, तर ह्याची ही जी जागा आहे ना ही अशी असावी, असा हा भाग जो बेंड केलेला आहे ना तो पुढच्या बाजूला असावा, म्हणजे मी खाली खेचते वेळी अशा पद्धतीने तो आला पाहिजे, या पद्धतीने हा पण हँडल वापरू शकता. आणि तुम्हाला आणखी त्याच्यामध्ये व्हेरिएशन हवं आहे तर ह्याच्यामध्ये ना टोटल 5 हँडल येतात. त्या 5 मधला जो सेकंड आहे ना तुम्ही हा वापरू शकता. हा सेकंड नंबर आणि क्लोज आहे तो 3 नंबर. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही व्हेरिएशन घेऊ शकता. फक्त ह्याच्यामध्ये ना पकडण्याची पद्धत आहे ना, ती मी तुम्हाला आता दाखवतो एक्सरसाइज करताना की ही पकडण्याची पद्धत एक्झॅक्टली कशी आहे. तर ही जी ग्रीप आहे ना, ही मी तुम्हाला आत्ता बोललो ती ही अशी असली पाहिजे. म्हणजे माझ्या बोटं ना ही अशी बेंड झालेली पाहिजेत, जिथून तो असा रॉड आलेला वेल्डिंग केलं त्याला, तिथून असा बेंड झालेला पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला मी मारेन त्यावेळेला इथे येईल तो अशा पद्धतीने. म्हणजे अशी बोटं घेऊन नाही मारायचं आहे, अशा पद्धतीने बोटं नाही घ्यायचे. हा हँडल असा पकडला गेला पाहिजे, असा ग्रीप अशी असली पाहिजे प्रॉपर त्याची. आणि मग मी इथे घेईन, खाली आणेन, 1 सेकंड होल्ड करेन, पुन्हा वरती घेऊन जाईन, 1 सेकंड होल्ड करेन, वरती घेऊन जाईन. आता आपण वन आर्म डंबेल रो करणार आहे. वन आर्म डंबेल रो करताना 2-3 डाऊट्स आहेत मुलांचे, ते मी चालूमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेन. एक तर पाय पाठी पुढे ठेवायचा की नाही, पाठ सरळ ठेवायची की वरती ठेवायची, अशा पद्धतीचे काही डाऊट आहेत, मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. मेन म्हणजे ना ह्याच्यामध्ये सिलेबस नाही आहे. म्हणजे तुम्ही काही पुस्तकं वाचाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतील की जमिनीबरोबर पॅरलर पाठ असाल. काही बुक्समध्ये तुम्ही असं वाचाल की थोडीशी टेपर असावी. व्हिडिओजमध्ये पण तुम्हाला असे काही चांगले वाईट अनुभव येतील. तर तुम्हाला आहे ना त्यातलं जे बेस्ट आहे ना ते निवडायचं आहे. म्हणजे तुम्ही समजा तुम्हाला 3 पद्धती समजल्या तर तिन्ही मारून बघा आणि तिन्हीपैकी जी तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल आणि दुखापत विरहित जर तुम्हाला तो व्यायाम करता येत असेल तर त्या पद्धतीचा अवलंब करा. म्हणजे विनाकारण कोणतरी मारताय म्हणून नको. आता मी जे तुम्हाला 2 पद्धती बोललो की एक पाय पाठी ठेवून किंवा एक पॅरलर ठेवून, मी दोन्ही पद्धती करून बघितल्या होत्या. मला जी बेस्ट वाटली मी तुमच्याशी आता शेअर करतोय. पण तुम्हाला जी योग्य वाटेल, समजा एक पाय पाठी ठेवून जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत असेल तर तुम्ही मारा, हरकत नाहीये. फक्त त्यातल्या काही ज्या छोट्या मोठ्या पॉईंट्स आहेत ना त्या मी तुम्हाला आता एक्सप्लेन करतो की मी का एक पाय पाठी किंवा पुढे ठेवून मारत नाही, मी पॅरलर का ठेवतो, त्याचं मी रिझन तुम्हाला आता सांगेन. हा व्हिडिओ जर तुम्हाला पहिल्यांदा दिसत असेल ना, म्हणजे या अगोदरचे तुम्हाला व्हिडिओ जर दिसत नसतील माझे आणि हा पहिल्यांदा तुम्ही माझ्या चॅनलवर आला असाल तर माझे सर्व व्हिडिओज बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि आवडल्यानंतर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या इतर मित्रांना सुद्धा ती माहिती सहज उपलब्ध होईल. ज्यावेळेला मला डाव्या बाजूचा वर्कआउट करायचा आहे त्यावेळेला माझा उजवा हात बेंचवर असेल आणि उजवा गुडघा बेंचवर असेल आणि मी डंबल्स इकडे पकडेन अशा पद्धतीने. आता मला उजव्या बाजूच्या बॅकसाठी जेव्हा वर्कआउट करायचा आहे ना त्यावेळेला काय करेन मी, माझ्या डाव्या बाजूचा हात बेंचवर असेल, डाव्या बाजूचा गुडघा बेंचवर असेल आणि उजवा पाय माझा सरळ लाईनमध्ये असेल. काही लोकांना सवय असते एक पाय असा पुढे ठेवतात आणि एक पाय असा पाठी करतात. आता तुम्ही जर बघाल माझा पाय पाठी गेल्यामुळे मी आपोआप पाठी सरकलो गेलो, म्हणजे माझ्या बॉडीला एक असा उतार आला. ठीक आहे, ही अशी मारण्याची पद्धत आहे काही जणांची, अशी अशी.
बरं, ही रॉंग आहे का? तर मी नाही म्हणेन, ही रॉंग नाही आहे. ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता 100%. पण माझा दोन्ही केल्यानंतर जो बेस्ट अनुभव आहे ना तो मी तुमच्याशी शेअर करतोय. तुम्हाला जी योग्य वाटेल ती तुम्ही पद्धत वापरू शकता. एक पाय पाठी ठेवून मी जो आता सांगितला तो, आणि जी आता जी माझी फेवरेट आहे, जी मी असं म्हणतो की दोन्ही गुडघे समांतर आले पाहिजेत आणि बॉडी आहे ना जमिनीबरोबर सरळ असली पाहिजे. थोडीशी उंच राहील, जास्त नाही, थोडीशी, एकदम मगाशी होती तशा पद्धतीने स्लोप नसणार, थोडीशी उंच राहील. बॅक आर्च केली, डंबल्स घेतला मी इथे, दोन्ही गुडघे समांतर आणले, पोझिशन घेतली, बॅक आर्च केली. आता काय करायचं आहे, समोर बघायचं आहे बॅक आर्च केल्यानंतर असं, आणि डंबल्स मी हा फिक्स केला. आता इथून मी डंबल्स जेव्हा पाठी घेतोय ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की ह्या तुमच्या ज्या बरकडे असतात ना, रिब्स बोलतो आपण, इथे डंबल्स थांबला पाहिजेत, तो इथे नाही आला पाहिजे वरच्या बाजूला. मी घेतला इथून लोअर ॲब्सच्या इथे खालच्या बाजूला इथे इथे डंबल्स थांबला पाहिजे. खूप लोकांना अशी सवय असते, असे उचलतात. ह्या उचलल्यामुळे काय होणार, तुमचा बायसेप येतोय, बॅक नाही येत आहे. बॅक आर्च केली, डंबल्स इथे घेतला, इथून मी घेतला, इथे आणला डंबल्स, एल्बो आतल्या बाजूला पाहिजेत, इथून खाली घेऊन गेलो. अजून एक काय सवय असते, काय जणांना असे मुद्दाम असे खाली घेऊन जातात, गरज नाहीये. इथे थांबवला डंबल्स, इथून आणला, इथे होल्ड केला, पुन्हा खाली घेऊन गेलो. आणि अजून एक चूक काय करतात खूप जण, असे विनाकारण वरती खेचतात, गरज नाहीये. तुम्ही इथे घ्या डंबल्स, इथून इथपर्यंत आणा, होल्ड करा, खाली जाऊ दे. इथे घ्या, होल्ड करा, खाली जाऊ दे, अशा पद्धतीने. आता आपण बेंट रो मारणार आहे. म्हणजे हा वर्कआउट असा आहे ना, जेवढा चांगला आहे ना तेवढा तो खराब पण आहे. म्हणजे तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने मारणार ना तर तुम्हाला खात्रीनिशी सांगतो की तुम्हाला लोअर बॅक पेन 100% होऊ शकतो. त्यामुळे तो चुकीच्या पद्धतीने मारू नका, परफेक्ट मारा. आणि जर तुम्हाला परफेक्ट येत नसेल तर मारू नका, काही फरक पडत नाही. बॅकचे बरेचसे वर्कआउट आहेत ज्याने तुम्ही तुमची बॅक इम्प्रूव्ह करू शकता. आता बेंट रो मारताना तुमचे पाय आहे ना शोल्डरच्या बाहेर नाही गेले पाहिजे, शोल्डरच्या आतल्या बाजूला पाहिजे पाय असे थोडे जवळ, ठीक आहे. गुडघा हा हलका एवढा बेंड राहील आणि माझी कंबर अशा पद्धतीने बेंड होईल की मी 45 डिग्रीच्या आसपास कंबर माझी बेंड करेल. म्हणजे मी आता हा सरळ उभा आहे आणि मी इथून बेंड झालो तर 45 डिग्री होईल, 45 डिग्री, आणि माझे गुडघे हलके बेंड राहतील. बॉडी माझी थोडी पुढच्या बाजूला झुकलेली असेल, पुढच्या बाजूला, जास्त नाही, ठीक आहे. आणि बारची ग्रीप ही बऱ्याच जणांना प्रश्न असतो की अशी वरून पकडू की खालून पकडू, तर माझा सल्ला तुम्हाला राहील की वरून घ्या, कारण जेव्हा खालून पकडतो ना त्यावेळेला बायसेपवर प्रेशर पण जास्त येतो त्याला, त्यामुळे तुम्ही ही ग्रीप सगळ्यात बेस्ट आहे.
ओव्हरहेड ग्रीप म्हणजे आपण अशी बारला वरून पकडतो. आता ह्यामध्ये काय करायचं आहे, बार असा जवळ असला पाहिजे पायाच्या, लांब नसला पाहिजे. ठीक आहे. बार पकडण्याची जी जागा आहे ना ती तुमच्या शोल्डरच्या थोडी बाहेर, जास्त नको, थोडीशी बाहेर आणि बॅक आर्च पाहिजे थ्रू आउट, पूर्ण बॅकचा वर्कआउट होईपर्यंत बॅक आर्च पाहिजे. बॅक आर्च केली, थोडा पुढच्या बाजूला झुकलो. आता इथून मी बार माझ्या पोटाजवळ घेतला. घेतेवेळी माझे दोन्ही एल्बो आतल्या बाजूला आहे, ह्या पद्धतीने खाली आणला, इथे घेतला, खाली घेऊन गेलो, अशा पद्धतीने. आता आपण straight arm lat pull down करणार आहे. तुमच्या जिम मध्ये जी नॉर्मल लॅट पुली असते ना तीच वापरायची आहे. लॅट पुलीचा जो हँडल आहे, जो वाईड ग्रीपवाला, तो घ्यायचा आहे. याला ग्रीप आहे ना आपल्या शोल्डरच्या बाहेरच्या बाजूला पकडायची अशी. ओके, छाती पुढे, बॅक आर्च, हलका एल्बो बेंड, जास्त नाही. ठीक आहे. हा हँडल मी पकडला, हा जिथून स्टार्ट करतोय एंड माझा तिथेच झाला पाहिजे. ठीक आहे. हा मी हँडल खाली घेतला, बॅक आर्च थ्रू आउट वर्कआउटमध्ये इथपर्यंत आलो मी, पायाजवळ आणला हँडल. आता इथून मी त्याला वरती घेऊन गेलो, एंड झाला. पुन्हा मी खाली आणली पुली, इथे आणली, इथे वरती घेऊन गेलो. ठीक आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे हलका एल्बो बेंड, शोल्डरपेक्षा वाईड ग्रीप, छाती पुढे. सीटेड केबल रो करताना आहे ना तुम्ही पाय अडकवलात, पाय अडकवल्यानंतर तुमचा जो गुडघा आहे तो थोडासा असा वरच्या बाजूला असला पाहिजे, ना की असा पाय पूर्ण जमिनीला टेकलेला असला पाहिजे, तो थोडासा वरच्या बाजूला असला पाहिजे. ग्रीप बोटांमध्ये नाही घ्यायचे, हँडल प्रॉपर असा पाम मध्ये पकडून बोटांनी पूर्ण जाम पकडायचा हँडल. बॅक आर्च, जमिनीपासून माझी पाठ 90 डिग्री साधारण असेल. आता पुढे जायचंय की नाही, खूप मुलं मला प्रश्न विचारतात की सर मारताना असं पुढे जायचं का, तर मी सांगेन शक्यतो आवश्यकता नाहीये, या लेवलपर्यंत ठीक आहे. पाठ सरळ केली, हँडल घेतला, पोटाजवळ खेचला मी, एल्बो आतल्या बाजूला अशा पद्धतीने येतील आणि मग पुन्हा मी पुढे घेऊन गेलो इथपर्यंत. ज्यांना प्रॅक्टिस आहे ते थोडे पुढे जाऊ शकतात, पण ते पुढे नेण्याच्या नादात तुम्ही फॉर्म चुकीचा मारू नका. हा घेतला मी इथून बॅक आर्च थ्रू आउट वर्कआउटमध्ये इथे घेतला हँडल पोटाजवळ, पुढे सोडून दिला. आलं लक्षात तुमच्या? धन्यवाद.